आणि या क्षणाची मोठी बातमी, Uddhav Thackeray यांची भर पावसामध्ये डोंबिवलीमध्ये सभा सुरू आहे. वैशाली दरेकर यांच्या प्रचारासाठी त्यांनी ही सभा घेतलेली आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी, Uddhav Thackeray यांची भर पावसात डोंबिवलीमध्ये सभा सुरू आहे. वैशाली दरेकर यांच्या प्रचारासाठी Uddhav Thackeray डोंबिवलीमध्ये आलेले आहेत आणि त्यांची ही सभा सुरू आहे.
अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आणि माझी घराणेशाही चालत नाही. गद्दाराच्या पोराला पुन्हा एकदा संधी दिली, स्वतः तिसऱ्यांदा बोलावती चढला.
दी मोदी नेशन. मग मला प्रश्न विचारतात की मोदीजींनी 25 सभा घेतल्यात महाराष्ट्रात, म्हणते घेऊ देत, उद्या आणखीन घेत आहेत. माझं मत आहे परवा पण घ्या, कारण पंतप्रधान म्हणून तुमच्या या शेवटच्या सभा आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि मगाशी जे मी तुम्हाला सांगत होतो भाजपच्या भविष्याची चिंता, मी जे बोलतोय खरं की खोटं तुम्ही मला सांगा, कारण 4 तारखेला यांची सत्ता जाणार. भाजपचं काय होणार मला माहिती नाही, पण मोदीजी तुम्ही जर का शब्दाचे पक्के असाल तर तुम्हीच जे सांगितले की 75 वर्षानंतर राजकारणाने निवृत्ती घेतली पाहिजे, 2 वर्षानंतर तुम्ही 75 वर्षाचे होत आहेत.